जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत सोमवार दिनांक एकोणताई एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचे कांदा बाजार भाव मुंबई A P M C Vashi Navi Mumbai येथील. आज नवी मुंबई वाशीमध्ये कांदा आवक एकशे बारा गाडी म्हणजे चोवीस हजार नऊशे छत्तीस पिशवी कांदा आवक आली होती. पुणा व ओतूर साईडचे गोळे कांदे दोनशे नव्वद ते तीनशे रुपये या भावाने विकले गेले, तर मोठा सुपर कांदा दोनशे सत्तर दोनशे ऐंशी रुपये, मीडियम सुपर दोनशे साठ दोनशे सत्तर रुपये, जनरल कांदे दोनशे साठ दोनशे सत्तर रुपये, गोल्टा दोनशे वीस दोनशे पन्नास रुपये, गोल्टी एकशे पन्नास एकशे ऐंशी रुपये, चिंगळी शंभर एकशे तीस रुपये, सिंगलपत्ती एकशे ऐंशी दोनशे रुपये, डागी एकशे वीस दीडशे रुपये असा बाजारभाव होता. तर नाशिकमधले कांद्यांना गोळे कांदे दोनशे ऐंशी तीनशे रुपये, नवा मोठा कांदा दोनशे सत्तर दोनशे ऐंशी रुपये, मीडियम सुपर दोनशे साठ दोनशे सत्तर रुपये, गोल्टा दोनशे दोनशे पन्नास रुपये, गोल्टी एकशे पन्नास एकशे ऐंशी रुपये, जनरल दोनशे चाळीस दोनशे सत्तर रुपये असा बाजारभाव आज Mumbai A P M C Vashi market येथे आपणास पाहायला मिळाला. धन्यवाद. व्हिडिओ आवडले शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.